नमस्कार, कृष्णा वन्ने ब्लॉगवर तुमचं स्वागत आहे.
नमस्कार, कृष्णा वन्ने ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण काय करणार बाई?
आज पिझ्झा बनवायचा आपण आज.
काय करणार आहे?
आज आपण पिझ्झा बनवायचा.
ओके, पिझ्झा करणार आहे मित्रांनो आज आम्ही मस्त पैकी.
हा.
पण तो आपण तो रेस्टॉरंटमध्ये खाल्ला होता.
हम्म. खाल्ला, हा मागच्या वेळेस खाल्ला होता आपण.
मग
मग आता आपण घरामध्ये ट्राय करून बघूया ना, चांगला होतोय का नाही.
मग
झाला तरी आपणच खायचं, नाही झालं तरी आपणच खायचं.
तुला वाटतं होईल चांगला?
हा, मला असं वाटतंय होईल चांगला.
खरं का?
हम्म. बघून बघू, करून बघूया ना आपण.
हा हा, मला तर वाटतं हो, मला वाटतं तू चांगलंच करशील हो.
हा, आपण कधी बनवला नाही ना, पण हे पहिली वेळ बनवतोय ना.
पण आता कसं, हा
बघूया आपण, चांगला झाला तरी आपण खाणार आहे. तसा तर होणारच चांगला, मला तर असं चांगला वाटतंय मला.
हा हो रे वा, तू करते चांगलं आहे, मला माहिती आहे का डार्लिंग, तिला माहिती तू चांगलं करते. बघू तरी पण पिझ्झा आहे ग, उलट सुलट व्हायला वेळ लागत नाही.
हा,
कुठे कधी खराब नाही, कधी काय होणार. जसा होईल तसा आपला, काय
जसा होईल तसा आपला.
जसा होईल तसा आपला. काय काय मित्रांनो, हे का रेस्टॉरंट आहे, हे आपलं घर आहे. घरामध्ये आपण कुठली वस्तू करणार आहे. आणि रेस्टॉरंटमध्ये कसं त्यांचा एक सेफ असतो, तर सेफ एकदम परफेक्ट लोक करतात, ते एकदम परफेक्ट करतात.
हा, ते तर आहेच ना.
कारण की ते कसं ती मेजवानी लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे. आणि ती मेजवानी कशी असते, ती लोकांपर्यंत दिली ना म्हणजे त्यांचा व्यू त्यांना कोणा भेटतो की बाबा हा, म्हणजे एकापासून दोन, दोन म्हणजे तीन, तीन पासून चार, अशी ती माणसं जातात खाण्याकरता. आणि आपण कसं, आपण घरामध्ये आपलं शौक म्हणून आपण खाणार आहे. हा, त्यामुळे मित्रांनो बघा आम्ही कशी ट्राय आणि ते पण फर्स्ट टाइम ट्राय करतो आम्ही ही रेसिपी. आम्ही कधीच घरी बनवली नाही. बाहेर एक दोन वेळा गेलतो खायला पिझ्झा, पण मला तर आवडला नव्हता. काय तर ते पछाड पछाड लागत होता.
आणि घरी पण घेऊन आलेलो ना, ऑर्डर केलेलं ना घरी.
हा,
लय विचित्र.
आम्ही एक पिझ्झा मागवला होता, त्याचा मग आपण काय त्याचं नाव घेणार नाही, कारण की नाव घेणं आपल्याला ते पटत नाही.
हम्म.
ते ती काय का असू द्या, ते कुठलीही कंपनी असू द्या, कुठलीही काय असू द्या, आपण त्याचं नाव घेणार नाही. कारण की ना तर आम्हाला नव्हते आवडले ते, काय तर लागत होतं पिटाळ पिटाळगत.
हम्म.
हा, त्याचे स्वाद पण एवढं खास लागत नव्हतं. पण आपण कसं काय नाही बाय, आता आपण करायचा प्रयत्न करूया. आपण कसं आपण ते जे बनवतात ना रोटी, तशी ते रोटी आपल्याला बनवता येत नाही, म्हणून आम्ही बाहेरून घेऊन आलो.
नाही, हा बाहेरून पिझ्झा आणलाय आपण. आता हे दाखवूया आपल्या.
हे बघा, हे अशा बाहेरून रोट्या आणल्यात मी ना. तर कसं घरात तर मी काय करू शकत नाही, ऑन तर नाही आपल्यापाशी, त्याच्यामुळं का मित्रांनो समजून घ्या, आपण फर्स्ट टाइम करतोय, जसं होईल तसं.
आपण पिझ्झाचं जर साहित्य आता दाखवलं नाही गेलंय, आपण पिझ्झा तर दाखवलेला आहे. आता त्यासाठी आपल्याला लागणार आहे टमाटर सॉस लागणार आहे बघा. परत हे घेतलंय आपण, पिझ्झा सॉस घेतला आहे, शिमला मिरची आहे, कांदा आहे, टमाटर आहे आणि हे आहे चीज.
आणि हे बघा मस्का घेतलेला आहे, हे मेयोनीज आहे.
आलो वा हो जरा.
मेयोनीज लागला नाही लागला तरी आपण टाकायचं त्याच्यामध्ये. आणि हा ते आपण मिरचीचे चिली फ्लेक्स आपण काय बाहेरून विकत नाही आणणार, आपण घरात बनवायचं.
मग
घरात बनवलं तर भरपूर होईल आणि जास्त दिवस आपल्याकडे फ्रीज आहे, जास्त दिवस राहील पण. आता हे आपण ना मिक्सरला वाटून घ्यायची. आता हे कापून इथे झाल्याच्या नंतर ना मग आम्ही तुम्हाला दाखवतो. दूर कसला राहिलाय, दूर दूर दूर. ए, घे ना, कशाला भूक लागली भूक लागली करायचं रे? कोण हा? हेच मला लय राग येतो तुझा. नाटकेबाज पोरगं. गिळायचं नाही आता, नुसती भूक लागली भूक लागली. ओव्हर ऍक्टिंग करत बसायचं. खायचं तर नाही. तर फेक काय हातात जायचे? अरे मी धुवून आणलं होतं. पिझ्झा बनवत आहे. आता आपण पिझ्झाची मग अशी तयारी दाखवली काय काय आहे, पण ते हे होतं ओपन होतं. आता आपण खुल्लं करून दाखवतोय. आता बघा हे टमाटा सॉस आहे, शेजवान चटणी आहे, हे चीज आहे, हे शिमला मिरची, टमाटर आहे, कांदा आहे, शेजवान चटणी आहे, मेयोनीज आहे, ही चिली फ्लेक्स आहे. आता आपण गॅस चालू करतोय. गॅस चालू झाला आहे. आता आपण काय करणार, त्याच्यामध्ये टाकणार आहे. कढई गरम झाली ना की त्यामध्ये आपण आता मीठ टाकणार. आता कढई गरम होतोपर्यंत थांबायचं जराशी आणि मग त्याच्यामध्ये आपण टाकायचं मीठ. आणि मीठ गरम मग आता आपण कढई गरम करायला ठेवली. कढई झाली आपली गरम. आता आता आपण त्याच्यामध्ये टाकूया मीठ. आता बघा आपण त्यात मीठ टाकूया.
बोल ना.
झाली कढई गरम झाली बघा आपली. आता आता आपण त्याच्यामध्ये टाकूया मीठ.
हे बघा साहित्य आहे, सामग्री.
हा हे बघा साहित्य सगळं आहे, हे दाखवते साहित्य. आता आपण करायचा बारीक गॅस आणि त्याच्यामध्ये आपण टाकायचं आता मीठ टाकूया त्याच्यामध्ये आपण.
मीठ.
आता गरम झाली कढई चांगली, मग आपण आता त्याच्यामध्ये टाकलं मीठ. आता आपण त्याच्यामध्ये जास्त थोडंसं मीठ टाकायचं आणि थोडंसं इकडं तिकडं करायचं हातानं, थोडंसं जास्त टाकायचं, ते कसं करपणार नाही कढई म्हणून.
आता आपण ते मीठ होस्तोपर्यंत गरम जराशी पिझ्झाला आपण आता हे लावून घेऊया, बटर इथे लावून घेऊया. आता बटर लावलं, बटर लावतोय आपण. आता बटर चांगलं लावायचं आपण पिझ्झाला, सगळा पूर्ण इकडे लावायचं, पूर्ण पिझ्झाला बटर लावायला लागलो आता. आता बटर झालं लावून, आता आपण लावतोय टमाटा सॉस. आता टमाटा सॉस लावतोय चांगला आपण, चांगलं लावून घ्यायचा, म्हणजे कसं कमी नाही पडला पाहिजे. नाही कमी पडला की ते कसं हे होणार जराशी. आता आपण लावलं आहे, हे लावलं आहे काय, पिझ्झा Pizza sauce लावला आहे आपण आता त्याला.
pizza sauce.
पिझ्झा सॉस पण चांगला लावून घ्यायचा आणि त्याच्यावर आपण आता टाकायचा मेयोनीज. मेयोनीज पण चांगला लावून घ्यायचा. आता मेयोनीज लावून घेतलं आहे आपण. आता आपण त्याच्यावर काय करायचं, भाज्या टाकायच्या सगळ्या. आता शेजवान चटणी टाकली. आता आपण टाकतोय आता शेजवान चटणी.
झाली टाकून.
हा टाकली आपण शेजवान चटणी. आता ते लावून घेऊया. शेजवान चटणी पण चांगली सगळी मिक्स केले पाहिजे मसाले त्याच्यामध्ये. चटण्या सगळ्या मिक्स करतोय आपण आता त्याच्यामध्ये. झाल्या सगळ्या मिक्स चटण्या करून आता टाकायची आपण शिमला मिरची त्याच्यामध्ये. शिमला मिरची टाकल्यावर मस्तपैकी पसरून सगळीकडे टाकायची शिमला मिरची. आता टमाटा टाकतोय, टमाटा पण सगळीकडे पसरून टाकायचं. टमाटा टाकल्यावर कांदा टाकायचा आणि कांदा टाकल्यावर ना सगळीकडे कांदा चांगला मिक्स केला पाहिजे. सगळीकडे कांदा टाकून घ्यायचा. आता त्याच्यामध्ये टाकतोय आपण चीज. आता चीज टाकायचं भरभरून, भरभरून चीज टाकलं ना की मग जरा चांगलं लागतं मस्तपैकी. आता आपण त्याच्यावर टाकलं चीज. आता आपण चीज टाकून झालं आपलं त्याच्यावर. आता चीज टाकलं आपण. आता काय करायचं, त्याच्यावर टाकायची चिली फ्लेक्स. आता चिली फ्लेक्स टाकून झाली आपण. आता ते ठेवायचं, त्याच्यावर ठेवायची चाळण, कारण की आपल्याकडे ती जाळी नाही आहे ना. चाळण ठेवली तरी ताटली ठेवली तरी चालतं, असं काही हे नसतंय. आता त्याच्यावर आपण ठेवूया पिझ्झा आणि त्याच्यावर आपण ठेवूया आता झाकण. बारीक पडतंय झाकण, दुसरं घेतलं मी मोठंवालं. आता मोठंवालं झाकण ठेवूया आपण त्याच्यावर.
झाकण ठेवलं ना आपण त्याच्यावर आता की आता त्याला 20 मिनटं आपण ठेवायचा आणि 20 मिनटानंतर ना आपला पिझ्झा रेडी, खायला तयार. 20 मिनटानंतर ना आता 20 मिनटं थांबायचं आपण. 20 मिनटानंतर ना आपला पिझ्झा खायला तयार. बघा आपला पिझ्झा आता झालेला आहे तयार. बघा किती मस्त दिसतोय, मस्त त्याला चीज एकदम मस्तपैकी एकदम हे होते. आता आपण काढायचा आणि पोरांना ट्राय करायला द्यायचा, म्हणजे खायला द्यायचा. कसं झालंय त्यांच्यासाठीच बनवलंय म्हणल्यावर पहिल्यांदा त्यांनाच खायला द्यायचा. आता मी काढत आहे पिझ्झा. हे बघा,
तर
हे बघा, आता आपण ठेवायचं त्याच्यावर दुसरा पिझ्झा. मस्त वास तर सुटलाय, भारी एकदम.
थांब रे.
आता मी पिझ्झा घेऊन आलेले आहे. आता मी तन्मयला आणि आर्यनला दोघांना पण माझ्या मोठ्या पोरांना, मोठ्याला आणि बारक्याला पिझ्झा ट्राय करायला देणार आहे. ए या चला.
आ गए बाबा, हम पहले आ गए.
आता आम्ही कटिंग करतोय पिझ्झाची. पिझ्झा आता कटिंग करत आहे. बघा मस्त खुसखुशीत किती आवाज येतोय त्याचा. बघा एवढा मस्त झालाय, खुसखुशीत एकदम.
हा हा हा
वास तर मस्त येतोय.
सॉस दे तुमचा सॉस, सॉस आणता बेटा.
बस.
हा.
बघा.
आता तन्मय खाऊन बघ बाळा कसं झालाय.
हे चांगलं
आर्यन बघ.
टेस्टी झालं.
आता तुम्ही खाऊन बघा.
थांबा मित्रांनो, मित्रांनो बघा पिझ्झा बघा,
अरे काबुली चणे संपले.
खतरनाक, एकदम खतरनाक, खतरनाक, एकदम म्हणजे एकदम खतरनाक मित्रांनो.
काबुली चणे तर संपले.
असा पिझ्झा मी फर्स्ट टाइम खाल्लेला आहे. आपण जे बाहेर खात ना, काहीच नाही, काहीच नाही.
आता मी पिझ्झा खाऊन बघते. पोरांनी तर खाल्ला.
कसं आहे बाय? कसं?
भारी झालं हो.
हां.
तुम्ही खाल्ला?
मी एक पीस खाल्ला, मला आवडला लई. तुला आवडला का?
मला तर वाटलं पण नव्हतं एवढं भारी होईल म्हणून.
आता रेस्टॉरंट पेल.
एकदम मस्त.
काहीच नाही, आपण ना घरी केलं तर परवडतो काय का बाय? त्यासाठी तू काय बोलशील? हं? या पिझ्झाबद्दल काय बोलशील तू?
बरोबर काय, पावसा पाण्याचे दिवस आहे ना.
हां.
आपल्या पण काय दुसऱ्या रेस्टॉरंटवाल्यांचं काय नुकसान नाही करायचं, पण जास्तीत जास्त ना घरात पिझ्झा आपल्या लहान पोरांना बनवून द्या. एकदम भारी आणि एकदम सोप्या पद्धतीनं आणि खायला पण टेस्टी.
हा, आणि तुम्हाला आवडेल पण.
तुम्ही करून बघा आणि खाऊन पण बघा आणि मग आम्हाला कमेंट करून सांगा कसं झालंय म्हणून आमचा कढईमधला पिझ्झा.
हां. हां. जय जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.
जय शिवराय, जय भीम.
जय श्रीराम, जय भीम.
जय भीम.
<laughs>
मित्रांनो, जय शिवराय, जय भीम तुमच्या सर्वांना.
एवढं खायला
आणि असा तुम्ही नवीन नवीन पिझ्झा वगैरे काही असं तुम्ही बनवू खाऊ शकता.
हलकट.
आम्ही कसं नवीन नवीन काय ते कल्पना आणून करतो. तुम्हाला आवडले असं आमची रेसिपी तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटला नक्की सांगा की आमचा पिझ्झा कसा होता. आम्ही घरगुती केला, एकदम मस्त आणि बेस्ट. चला बाय, गुड नाईट सगळ्यांना मित्रांनो, बाय बाय, टेक केअर.
एक नंबरच.
पावसाळा येत आहे तर आपण सर्वांनी आपापली काळजी घ्यावा आणि बाहेरचं तर मुळात खाऊच नका.
आणि आता आजार पण
तुम्हाला जर खायचं असेल तर घरी बनवा मस्तपैकी. आमच्या वाणी बघा, एकदम एन्जॉय करतो. आता कालच आम्ही काय रेसिपी टाकलेली कोथिंबीरची वडी, तुम्ही बघितली असेल. आणि आता आम्ही काय टाकली पिझ्झा. पिझ्झा पोराने लय आग्रह केला, पिझ्झा खायचा, पिझ्झा खायचा. त्याला बोललो बाहेरचं नाही मागवायचं, जे आहे ते घर. आवडलं तरी ठीक आहे, नाही आवडलं तरी ठीक आहे. चला, कसा होता?
पण भारी झाला.
एकदम भारी, खतरनाक. चला बाय.